सेलू शहरातील मंत्रीनगर परिसरात वास्तव्यास असलेले विजय मंत्री यांची रेल्वेच्या जिल्हा संयोजकपदी निवड करण्यात आली. तर मानवत येथील के. डी. वर्मा यांची सहसंयोजक म्हणून शुक्रवार 12 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात महाराष्ट्र राज्य रेल्वे प्रवासी प्रकोष्ठची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये परभणी जिल्हा संयोजकपदी सेलूचे विजय मंत्री तर सहसंयोजकपदी मानवतचे के. डी. वर्मा यांची निवड यावेळी महाराष्ट्र रेल्वे प्रवासी प्रकोष्ठचे संयोजक कैलास वर्मा यांच्या हस्ते विजय मंत्री व के. डी. वर्मा यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. तर जालना जिल्हा संयोजकपदी राम जेठलिया यांची निवड करण्यात आली. झालेल्या या उभयतांच्या निवडीबद्दल सेलू येथे विजय मंत्री यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. सेलू रेल्वे स्टेशन हे ब वर्गाच्या दिशेने वाटचाल करत असून जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात तसेच साईबाबाचे सद्गुरू असलेले शहराचे ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब महाराज यांचे वास्तव्य असलेले हे शहर सेलू रेल्वे स्टेशनला जोडलेले आहे. नंतर सेलू रेल्वे स्टेशनवर बंद झाले असलेल्या बऱ्याच रेल्वे अद्यापही बंदच असल्यामुळे विजय मंत्रीसह रेल्वे प्रवासी संघटना सातत्याने रेल्वे थांबविण्यासाठी आग्रह धरत आहेत. आज रोजी मुंबई येथे भाजपा कार्यालयाच्या मध्ये घेण्यात आलेल्या या बैठकीत देखील निवड झालेल्या विजय मंत्री यांनी या विषयावर आपले मत व्यक्त केले आहे.